सर्वांना माझा नमस्कार आणि मराठी बातम्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्र हो, बऱ्याच वर्षांपासून शासकीय कर्मचारी जुनी पेन्शन योजना तसेच इतर प्रलंबित मागण्यासाठी शासनाकडे वारंवार निवेदने सादर करीत आहे, परंतु शासन वारंवार नुसते आश्वासने देत आहेत. यामुळे सरकारी कर्मचारी कमालीचे संतप्त झालेले आहेत. त्यामुळे आता सर्व शासकीय कर्मचारी संघटनांनी पुन्हा एकदा एक निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय नेमका कोणता आहे, त्यात काय दिलेलं आहे, याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या बातम्यांचे नवनवीन अपडेट्स मिळत राहतील. मित्र हो, राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांनी प्रलंबित मागण्यासाठी 29 ऑगस्ट 2024 पासून संपावर जाण्याच्या शासनाला इशारा दिलेला आहे. संघटनेच्या समन्वय समितीच्या वतीने निमंत्रक श्री विश्वास काटकर यांनी एक पत्र काढलेले आहे. त्या पत्रामध्ये नेमकं काय दिलेलं आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेऊया. मार्च 2023 मध्ये राज्य शासनाने 17 लाख सरकारी कर्मचारी, शिक्षक यांच्या 7 दिवसांच्या संपात न भूतो न भविष्यती उद्रेक अनुभवला आहे. या नेमस्त परंतु प्रखर असणाऱ्या आंदोलनाचा सकारात्मक विचार करून राज्य शासनाने कर्मचारी शिक्षकांच्या समन्वय समितीसह दीर्घ चर्चा केली. त्यावेळी खुद्द माननीय मुख्यमंत्र्यांनी जुन्या पेन्शनप्रमाणे कर्मचारी शिक्षकांना आर्थिक व सामाजिक सुरक्षा प्रदान करण्यात येईल अशी लेखी हमी दिली. त्यानंतर डिसेंबर 2023 पर्यंत त्याबाबत कोणतीच सकारात्मक प्रगतिशील कार्यवाही दिसून न आल्यामुळे कर्मचारी शिक्षकांनी पुन्हा 14 डिसेंबर 2023 पासून बेमुदत संपाची घोषणा केली. सदर संप आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्य शासनासह पुन्हा झालेल्या चर्चेनुसार तत्कालीन अर्थसंकल्पीय अधिवेशनात सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना जाहीर केली. परंतु पुन्हा येथे माझ्या मागल्या प्रमाणे आजपर्यंत शासनाने कोणत्याही स्वरूपात सुधारित पेन्शन संदर्भातील शासन निर्णय किंवा अधिसूचना अद्याप पारित केलेली नाही. त्यामुळे राज्यातील सुमारे 8.5 लाख संबंधित कर्मचारी शिक्षक संतप्त झाले आहेत. सुधारित पेन्शनच्या भवितव्याबाबत ते चिंतित झाले आहेत. तसेच केंद्राप्रमाणे ग्रॅच्युइटी द्या, 12 वर्षानंतर सेवानिवृत्ती वेतन अंशराशीकरण पुनर्स्थापना करा, केंद्राप्रमाणे 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात अधिसूचनाद्वारे नियुक्ती प्रक्रिया सुरू झालेल्या कर्मचारी शिक्षकांना 1982ची जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करा, सेवानिवृत्तीचे वय 60 करा, विविध संवर्गातील रिक्त असलेली 40% पदे कायमस्वरूपी नियुक्तीद्वारे भरा, विना अट अनुकंपा तत्वावर नियुक्त्या द्या, कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करा, शैक्षणिक विभागातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी विशेष चर्चासत्र आयोजित करा.
नवीन शिक्षण धोरणाचा पुनर्विचार करा, आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांना न्याय द्या, अशा प्रलंबित मागण्यांबाबत मुख्य सचिव पातळीवर चर्चासत्र आयोजित करून शासन निर्णय पारित केले जातील, असे निसंदिग्ध आश्वासन शासनातर्फे देण्यात आले होते. या आश्वासनाला वाटाण्याच्या अक्षता तर लावल्या नाहीत ना, अशी भावना सर्वदूर महाराष्ट्रातील कर्मचारी शिक्षकांच्या मनात उत्पन्न झाली आहे. एकंदरीत वरील परिस्थितीमुळे राज्यातील 17 लाख कर्मचारी व शिक्षक कमालीचे संतप्त आहेत. नाईलाजाने त्यांचा हा संताप गुरुवार दि. 29 ऑगस्ट 2024 पासून बेमुदत संप आंदोलनाचा निर्णय मुंबईत झालेल्या राज्यस्तरीय समन्वय समितीच्या सभेत एकमुखाने घेण्यात आला. कर्मचारी शिक्षकांना दिलासा देणारी कार्यवाही करणे राज्य शासनाला सहज शक्य आहे. राजकीय इच्छाशक्ती दाखवून शासनाने आगामी तीव्र संघर्ष टाळावा, अशी अपेक्षा समन्वय समितीचे निमंत्रक श्री विश्वास काटकर यांनी या समयी व्यक्त केली.